टप्पाचं आज लोकार्पण झालंय. सार्वजनिक बांधकाम मंत्री dadabhuse यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलंय. समृद्धी महामार्गाचा हा तिसरा टप्पा भरवीर ते इगतपुरी असा आहे. एकूण सोळा गावातून जाणारा हा रस्ता चोवीस पूर्णांक आठशे बहात्तर किलोमीटर लांबीचा आहे. या टप्प्याच्या लोकार्पणामुळे सातशे एक किलोमीटरपैकी आता एकूण सहाशे पंचवीस किलोमीटर लांबीचा समृद्धी महामार्ग वाहतुकीसाठी खुला होणार आहे. त्यामुळे इगतपुरी इंटरचेंजचा वापर करून ठाणे, मुंबई परिसरातून shirdiला अवघ्या एक तासात पोहोचता येणार आहे. तसंच शेतकऱ्यांनाही मुंबईला माल जलद गतीने नेता येणार आहे.
तर महाराष्ट्राच्या विकासामध्ये मोठा भर घालणारा हा प्रकल्प आपला आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांचा शेतीमाल असेल, दळणवळणाच्या माध्यमातून जी व्यवस्था आहे, या सर्व गोष्टींमुळे, या महामार्गामुळे मोठ्या प्रमाणात वेळेची बचत होणार आहे, मोठ्या प्रमाणात इंधनाची बचत होणार आहे आणि वाहनांच्या घसाऱ्याचीही मोठ्या.